नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात लक्ष्मी प्राप्तीसाठी ही अखंड सेवा नक्की करून बघा. तर श्रावण महिन्यामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी मिठाचे उपाय आपण बघणार आहोत. ते कसे करायचे, काय आहे, त्याच्याने काय फरक पडतो आपल्या आयुष्यामध्ये, आर्थिक अडचणीसाठी मिठाचा उपयोग काय असतो हे आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. श्रावण महिना सुरू होऊन अनेक सणांची रेलचेल सुरू झाली आहे. हा महिना पूर्णपणे भगवान शिवाला समर्पित करण्यात आला आहे. भगवान शिवसह देवी पार्वतीची पूजा केली जाते. यावेळी सर्वत्र सकारात्मक वातावरण असते. वास्तुशास्त्रानुसार श्रावण महिना पवित्र मानण्यात आला आहे. या महिन्यात काही खास उपाय केल्याने शिवभक्तीचे फळ आपल्याला दुप्पट मिळते आणि सौभाग्यात सुद्धा वाढ होते. याशिवाय भगवान शिवाच्या पूजेसाठी काही विशेष काळजी घेण्याचेही वास्तूमध्ये सांगितले आहे. म्हणूनच आपण आज वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय असे सांगितले आहेत की ज्यामुळे आपल्याला धनामध्ये वृद्धी होते, याची माहिती आज आपण बघणार आहोत. श्रावण महिन्यात घरात शिवलिंग ठेवत असाल तर ईशान्य कोपऱ्यात ठेवा. ही दिशा देवी देवतांची असल्याने शुभ मानली जाते. या दिशेला भगवान शंकराची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते, तसेच सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण होते. श्रावण महिन्यात दररोज मुख्य दरवाजावर गंगाजल शिंपडावे, तसेच दरवाजावर चौकटीवर स्वास्तिकचे शुभचिन्ह काढावे. घराच्या दोन्ही बाजूला तुपाचे दिवे लावा. शिवलिंगाची पूजा करावी. यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार शिवलिंगाची पूजा करण्यापूर्वी रुद्राक्ष शिवलिंगाजवळ ठेवा. नंतर अभिषेक करून पूजा अभिषेक करावा. रुद्राक्ष लाल कपड्यात बांधून तिजोरीत किंवा कपाटात ठेवा. घराच्या मुख्य दाराशी बांधा. असे केल्याने घरात भरभराटीला सुरुवात होते. घरात तुळशीचे रोप लावल्याने सुख शांतीसह सकारात्मक ऊर्जा वाढते. श्रावण महिन्यात घरात तुळशीचे रोप लावणे खूप शुभ मानले जाते. घराच्या उत्तर दिशेला आणि पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावून पूजा केल्याने सौभाग्य वाढते. शिवपूजेत तुळशीचा वापर करणे टाळावे. तुळशीशिवाय घरातल्या अंगणात ईशान्य दिशेला बेलपत्राचे रोप लावणे शुभ मानले जाते. शिवपुराणात असे म्हटले आहे की बेलपत्राचे झाड लावल्याने ते स्थान काशीसारखे पवित्र होते. तसेच घरातील दारिद्र्यसुद्धा दूर होते. वास्तुशास्त्रानुसार शंख लक्ष्मी देवीशी संबंधित आहे. या अशा स्थितीत पूजेच्या ठिकाणी शंख नेहमी अवश्य ठेवावा. धनाची देवी लक्ष्मीसोबत रोज शंखाची पूजा करावी. वास्तुशास्त्रानुसार धन मिळवण्यासाठी लोकांपासून झाडू नेहमी लपवून ठेवावा. झाडूचे संबंधित देवी लक्ष्मीशी आहे असे मानले जाते. यामुळे झाडू कधीही इकडे तिकडे फेकू नये किंवा पायाखाली येऊ सुद्धा देऊ नये. धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मीची पिंपळाच्या झाडामध्ये वास करते. अशा स्थितीत दररोज आंघोळीनंतर पिंपळाच्या झाडाला पाणी अवश्य घालावे. असे केल्याने देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते.
आर्थिक तंगीपासून सुटका मिळवण्यासाठी तुरटी एका भांड्यात अशा ठिकाणी ठेवावी जिथे कोणीही पाहू शकत नाही. यासोबत दररोज तुरटीचा छोटा तुकडा पाण्यात टाकून आंघोळ करावी. असे केल्याने पैशाची कमतरता दूर होते असे मानले जाते. श्रावण महिना हा पावसाचा असतो, तसे ते मनी प्लांटच्या वाढीसाठी हा महिना सर्वोत्तम मानला जातो. श्रावण महिन्यात घराच्या उत्तर दिशेला मनी प्लांट लावून तुम्ही सुख समृद्धी देखील मिळवू शकता. घरात मनी प्लांट लावण्यासाठी श्रावण महिना खूप चांगला असतो. जशी जशी मनी प्लांटची वाढ होते तशी तशी आपल्या धनप्राप्तीत वाढ होते. श्रावण महिन्यात भगवान शंकराच्या अर्धनारीश्वर रूपाची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. या महिन्यात पूर्व दिशेला अर्धनारीश्वर रूप असलेल्या मूर्तीची किंवा प्रतिमेची पूजा अवश्य करा. श्रावणात उत्तर दिशेला ही प्रतिमा लावल्याने विशेष लाभ होते. त्यामुळे नवरा बायकोमधील प्रेमसुद्धा वाढते आणि संततीचे इच्छुक जोडप्यांची झोळी आनंदाने भरून जाते. श्रावणात हे काम अवश्य करा व चारही बाजूनी ऊर्जा देखील निर्माण होते. अशा वेळी घरात प्रत्येकाने कानाकोपऱ्यात गंगाजल शिंपडणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष नाहीसे होतात. त्यामुळे नकारात्मक सुद्धा घरातील नाहीशी होते. म्हणून नियमितपणे आंघोळ झाल्यावर घरात सगळीकडे गंगाजल अवश्य शिंपडावे. अशा प्रकारे हे काही उपाय आहेत जे केल्यामुळे आपल्या आपल्या मनामधील बुद्धी होत राहतात आणि आपल्या आयुष्यातील आर्थिक अडीअडचणी दूर होतात. म्हणून हे उपाय अवश्य करून बघावे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.